तुम्ही रोपटे लावले, स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लावले, त्याचे आज एक भव्य वृंदावन झाले, त्याचे आज एक भव्य वृंदावन झाले. फळाफुलांनी ते बहरले, फळाफुलांनी ते बहरले, प्रत्येक फळाफुलांतून आवाज येतो, महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले. नमस्कार सर्वांना. माझे नाव सई संदीप टेंगसे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याबद्दल, यांची यशोगाथा सांगणार आहे. सर्वात स्वतःच्या स्वतःच्या पत्नीला प्रथम शिक्षण देऊन स्त्री शिक्षणाचे मुहूर्तमेढ रोवणारे असे हे स्त्री शिक्षणाचे जनक, असे महान समाज सुधारकास त्रिवार वंदन. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी कटगुण, सातारा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई होते. शेतकऱ्याचे आसूड हा त्यांनी लिहिलेला एक प्रसिद्ध ग्रंथ आहे. इसवी सन 1848 रोजी बुधवार पेठेत भिडेवाड्यात त्यांनी मुलींची पहिली शाळा उघडली. त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा उभारल्या. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, अविद्येने केले. धन्यवाद.